नमस्कार, मी सानिका. मोरपंख या यूट्यूब चॅनलवर आणि इन्स्टा I डीवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. तीस दिवस तीस कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्या या सेगमेंटमध्ये मी आजच्या भागात तुमच्यासमोर घेऊन आली आहे बा सी मर्ढेकर यांनी लिहिलेली कितीतरी दिवसात ही कविता. ही कविता तुम्हाला होती की नाही आम्हाला कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. कविता अशी होती. कितीतरी दिवसात नाही चांदण्यात गेलो, कितीतरी दिवसात नाही नदीत डुंबलो. खुल्या चांदण्याची ओढ आहे माझी हीच जुनी, आणि वाहत्या पाण्याची शीळ अनोळखीची तीच. केव्हा तरी चांदण्यात पुन्हा जाईन निर्भय, गावाकाठच्या नदीत होईन जलमय. आज अंतरात भीती खुल्या चांदण्यात थोडी, आणि नदीचा प्रवाह अंगावर काटा काढी. बरा म्हणून हा इथे दिवा पारवा पाऱ्याचा, बरी तोतऱ्या नळ्याची शिरी धार मुखी रुचा. कविता कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. मोरपंख या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा I डीला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.